आठव्या हप्त्याविषयी आत्ताच 10 मिनिटापूर्वी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे. फेब्रुवारीचा म्हणजेच आठवा हप्ता ज्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे.
1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या 4-5 दिवसात त्या काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींना आठवा हप्ता आता कोणत्याही क्षणी पडल्याचा मेसेज येणार. लाडक्या बहिणींच्या पडताळणीमध्ये 5 लाख बहिणी बाहेर निघल्या आणि मग त्यानंतर यादी फायनल झाली आणि हप्ता वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. सुरुवातीला या 5 बँकामध्येच सरकारकडून हप्ता जमा केला जाणार आहे. ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांनाही आता फेब्रुवारी आणि जानेवारीचा एकत्र हप्ता मिळणारच आहे. त्यातच सरकारने आश्चर्याचा धक्का देत लाडक्या बहिणीला 2100 रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे.
2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
काल 5 लाख बहिणी यादीमधून बाहेर निघाल्या, महिला 5 लाख योजनेतून वगळण्यात आल्या, ज्यामुळे बहिणींचं टेन्शन वाढलं होतं. आता आमचं काय होणार? तर त्यांना देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आनंदाचा धक्का दिलेला आहे.
पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल, त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष नाही.
लाडक्या बहिणीला 5 बँकांमध्ये योजनेचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता सर्व बँकांमध्ये जमा होणार नसून तो फक्त 5च बँकांमध्ये उद्या जमा होणार आणि त्यानंतर बाकीच्या बँकांमध्ये नंतर जमा होणार आहे. ज्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होतील त्यांनी तातडीनं ATM card, Google Pay, PhonePe, UPI वापरून आपले पैसे काढून घ्यावेत, कारण की बऱ्याचशा बँक खात्यामधून पैसे कट होत आहेत. बँका विविध कारणानुसार पैसे कट करत आहेत, तर त्यामुळे तुम्ही हे पैसे काढून घ्यावेत. आणि पहा, आता तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल, कारण की 5 लाख बहिणी काल रद्द झाल्या. तुमचं नाव अपात्र बहिणींच्या यादीत आहे का? कारण की आता गावातील अंगणवाडी सेविकांना काम देण्यात आलं आहे. अपात्र महिलांची पडताळणी सुरू आहे. गावातील अंगणवाडी सेविका तुमच्याकडे येऊन घरात येऊन चौकशी करणार आहेत. 5 प्रकारच्या चौकशी तुमच्या होणार आहेत. कोणत्या 5 वस्तू घरात असल्यावर हप्ता मिळणार नाही याची माहिती पुढे सांगणार आहे. त्या महिला जर आढळल्या तर तात्काळ ऑनलाईन त्या महिला योजनेतून बाहेर काढण्यात येतील. पण आता लगेच हा हप्ता 5 बँकेत जमा होणार आहे. तुम्हाला 8वा हप्ता अजूनही मेसेज आला नसेल तर लगेच तुम्ही काय करायचं आहे, ज्या 5 लाख बहिणी ज्या बाहेर गेल्या त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करायचं आहे. कारण की राज्य शासनाकडून स्वतःच्या आदिती तटकरे महिला बालविकास मंत्री आहे, त्यांनी ट्विटर खात्यावरून माहिती दिलेली आहे. ज्यांना पैसे अजून 8व्या हप्त्याचे मिळाले त्यांनी यादी नक्की चेक करा. अपात्र बहिणींच्या यादीत आपलं नाव आहे का लगेच चेक करा.
की आम्ही 5 बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे 4 चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील, त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी 2 वेळा अर्ज दाखल केले होते किंवा 2-3 वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण
आतापर्यंत जवळपास 5 लाख महिला योजनेतून बाहेर काढण्यात आल्या. त्यामागे काय कारण होतं आणि तुम्ही बाहेर निघाल का, अंगणवाडी सेविका येऊन तुमचं काय विचारणार आहे, हे माहिती घेण्यासाठी स्वतः ट्विटरवर ज्या आदिती तटकरे आहे त्यांनी लिहिलेलं आहे. लक्षपूर्वक पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 आणि 3 जुलै हा त्यांनी लिहिलेला मेसेज आहे. लक्षपूर्वक ऐका, महिला का बाहेर गेल्या, तुम्ही बाहेर जाताल का? कारण की 8वा हप्ता सुरू आहे, तुम्हाला मिळणार की नाही त्यावरनं कळेल काय झालंय. निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचं विवरण खालील प्रकारे आहे. आता का बाहेर निघले आणि किती बाहेर निघले याची माहिती आहे, लक्षपूर्वक पहा. तर पहा संजय गांधी, आता पहा संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला ज्या होत्या, ज्या बाहेर काढल्या त्या टोटल होत्या 2,30,000, त्या बाहेर काढल्या. त्यानंतर वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला सापडल्या 1,10,000. त्यानंतर कुटुंबातल्या सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असल्यामुळे नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी होत्या आणि स्वेच्छेतून काही महिलांनी नाव मागे घेतले तर अशा 1,60,000 सापडल्या. म्हणजे जवळपास म्हणजे संजय गांधीच्या 2,30,000, 65 वर्षापेक्षा 1,10,000 आणि इतर योजनांचा लाभ घेणारे 1,60,000, तर अशा 3 प्रकारच्या महिला मिळून 5 लाख महिला ज्या आहेत त्या बाहेर काढण्यात आल्या आहे. आणि त्यानंतर खाली लिहिलेलं आहे, पहा आनंदाची बातमी अशी आहे की सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. आता यानंतर ज्या आदिती तटकरे आहेत त्यांनी एक मोठी आनंदाची गुड न्यूज दिली आणि जी गुड न्यूज तुमच्यासाठी जाणून घ्यावी लागेल ती म्हणजे काय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. या महिला ज्या आता पात्र आहेत त्यांना कधी लाभ मिळणार तेच सांगतोच, पण ज्या महिलांना अपात्र आहेत त्यांचा लाभ घेतला जाणार नाही. अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारीपासून जे पैसे मिळणार नाही, जानेवारीपासून इथून पुढचे पैसे त्यांचे बंद होतील. तथापि ही राज्य कल्याणकारी योजना आहे, तर त्यामुळे ती संकल्पना पुढे नेत कुठल्याही बहिणीचा जो लाभ आहे तो घेणं उचित ठरणार नाही, त्यामुळे लाभ घेतला जाणार नाही. म्हणूनच कोणत्याही बहिणीच्या बँक खात्यातून रक्कम परत घेतली जाणार नाही अशी ग्वाही जी आहे आदिती तटकरे यांनी दिली. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती की कोणत्या माता भगिनींची जे आहे, आता कोणत्या माता भगिनीला जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार, कोणत्या माता भगिनीचे पैसे मिळणार, म्हणजे हप्ता केव्हा येणार, आता याविषयीची एक महत्त्वाची अपडेट आलीच होती. पण आता अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून चौकशा सुरू झाल्या आहेत. 4 ते 5 प्रकारच्या चौकशा तुमच्या होणार आहेत. अंगणवाडी सेविकांना आता पडताळणीचे आदेश दिलेले आहे. आता तुमच्या घरी येऊन तुमच्या घरात चौकशी त्या ठिकाणी होणार आहे. 5 वस्तू पहा, 5 गोष्टींची चौकशी होणार आहे. पहिली चौकशी काय होणार की पहा तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, लक्षपूर्वक आहे का, तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे की नाही लगेच विचारणार आहे. आता ती माहिती त्यांना कुठून समजणार, तर जे RTO विभाग आहे, RTO विभागाकडून प्रत्येक लाडक्या बहिणीच्या कुटुंबांची माहिती आशा सेविका ज्या आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहेत त्यांना दिलेल्या आहेत. तर त्यानुसार ते तुमच्या घरी येतील, त्या समक्ष पाहतील की खरोखर चारचाकी वाहन आहे का. आता चारचाकी वाहन असेल तर तुम्ही काय करायचं सुटका मिळवण्यासाठी तेही सांगतो. दुसरी गोष्ट, दुसरी चौकशी काय होणार की तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का.
त्याचबरोबर दुसरी चौकशी अशा पद्धतीने होणार आहे की तुमच्या घरावर प्रॉपर्टी किती आहे, तुमच्या नावावर ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे, जमीन जुमला किती आहे, शेतजमीन किती आहे किंवा प्लॉटिंग किती आहे, घर बंगले किती आहेत, या सर्व गोष्टींची चौकशी होणार, दुसऱ्या प्रकारची चौकशी. त्यानंतर तिसरी सगळ्यात महत्त्वाची चौकशी अशी होणार आहे की कुणी आयकरदाता आहे का, घरामध्ये कुणी आयकरदाता आहे का, घरामध्ये कोणी खाजगी नोकरी करतोय आणि मोठ्या हुद्द्यावर आहे, असं जर त्यांच्या लक्षात आलं, जी माहिती त्यांना आयकर विभागातून मिळालेली आहे ते फक्त घरी येऊन एकदा क्रॉस चेक करणार आहे. हे जर एकदा चेक केलं आणि त्यांना सापडलं तर त्यांच्याकडे एक लॅपटॉप असणार आहे, त्या लॅपटॉपवरून डायरेक्ट तुमचं ऑनलाईन नाव जे आहे ते रद्द होऊ शकतं. त्यानंतर पुढची जी चौकशी होणार आहे ती म्हणजे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे का, 2.5 लाखाच्या आत उत्पन्न तुमचं आहे का, हे देखील आता चेक केलं जाणार आहे. आता 8वा हप्ता लगेच सुरू करण्यात आलेला आहे, कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे. तर कोणत्या 5 बँकामध्ये मेसेज येतील याची माहिती मी पुढे सांगणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता जर 4 चाकी असेल किंवा उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला याच्यातून सुटका मिळवण्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची ठरणार आहे, ती म्हणजे तुमचं रेशन कार्ड. आता पहा, जर तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर फारसे घाबरण्याची गरज नाही, कारण की पिवळं केशरी रेशन कार्डचा अर्थ असा होतो की पिवळं रेशन कार्ड आहे म्हणजे याचा अर्थ तुमचं उत्पन्न 15,000 रुपये प्रतिवर्ष आहे आणि केशरी आहे म्हणजे तुमचं उत्पन्न 15,000 ते 1 लाखाच्या आत आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे एकंदरीतच तुम्ही पडताळणीच्या निकषात त्यामध्ये बसून जाता आणि ज्यामुळे कदाचित तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येणार नाही. तर तुम्ही कमेंट करा की तुमचं जे आहे तुमचं रेशन कार्ड कोणत्या कलरचं आहे, कारण की त्यावरनं तुमची पडताळणी होणार आहे. आता राहिला प्रश्न पांढरा रेशन कार्ड धारकांचा, तर पांढऱ्या रेशन कार्ड धारकांचं उत्पन्न जास्त असतं हे सरकारलाही माहीत आहे, त्यामुळे ते त्यांची जे आहे तर त्यांची RTO विभागाकडून गाडीची तपासणी होईल, आयकर विभागाकडून उत्पन्नाची तपासणी होईल, जे बाकीचा महसूल विभाग आहे त्यांच्याकडून जमिनीची तपासणी होईल आणि त्याकरता ज्या अंगणवाडी सेविका घरी येऊन त्याविषयी तपासणी करतील आणि विचारतील. आता पहा, मग त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित उत्तर देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, तुम्ही व्यवस्थित कागदपत्र सादर करणं गरजेचं आहे. जर उत्पन्न जास्त असेल पण तुमचा खर्चही जर जास्त असेल, बऱ्याच वेळा मेडिकल खर्च असतो, दवाखान्याचे खर्च असतात, वेगवेगळे पॉलिसी असतात किंवा वेगवेगळे कर्जाचे हप्ते असतात, तर हे वजा करून जर तुमचा नेट नेट इन्कम जर कमी राहत असेल तरी देखील कदाचित यामध्ये सुटका मिळण्याची शक्यता आहे. सोबत ज्या माता भगिनींकडे ट्रॅक्टर आहे तर ट्रॅक्टर जरी असेल तर चारचाकी वाहनामध्ये तो त्या ठिकाणी वगळण्यात आला आहे. सोबत ज्या महिलांकडे कमर्शियल गाड्या आहेत म्हणजे धंद्यासाठी पोटापाण्यासाठी घेतलेल्या गाड्या आहेत तर त्या महिलांविषयी देखील सरकार आता कदाचित चांगला निर्णय घेण्याच्या मार्गावर दिसत आहेत, आपण अशी आशा करू शकतो. त्यानंतर आता कोणत्या 5 बँकेत पैसे येणार, तर लक्षात घ्या की सगळ्यात पहिली जी बँक असते जिच्यामध्ये सगळ्यात लवकर पैसे येतात तर ती असते पोस्टची bank, post office, India post payment bank. आता कोणत्या महिलांकडे पोस्टाचं खातं आहे कमेंट करा, कारण की पोस्टाच्या खात्यात एक प्रॉब्लेम नेहमी असा होत असतो, पैसे लवकर येतात पण तो किती पैसे आले, बॅलन्स किती आला ते चेक करता येत नाही. तर त्यासाठी तुम्ही post payment bank miss call number असंही त्या ठिकाणी सर्च करून त्यावरचे नंबर घेऊ शकता आणि त्यावरनं कॉल करू शकता. किंवा तुम्ही पोस्टामध्ये जाऊन जे आहे प्रत्येक वेळा तिथे गर्दी करणं शक्य नाही आहे, तर त्याकरता तुम्ही काय करायचं आहे, तर तुमच्या खात्यात किती पैसे जमा झाले पोस्टाच्या खात्यामध्ये, तर त्यासाठी एक नंबर आहे पहा, लक्षपूर्वक ऐका, 8424046556. पुन्हा एकदा 8424046556 हा जो नंबर आहे, तर यावर तुम्ही मिस कॉल देऊ शकता आणि पैसे जमा झाले का नाही याची खात्री करू शकता. जर मिनी स्टेटमेंट लागत असेल, म्हणजे मागचे 5 ट्रान्झॅक्शन लागत असेल, तर 8424026886. पुन्हा एकदा मिनी स्टेटमेंटचा नंबर 8424026686. तर हा नंबर त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येत असतो. तर या नंबरच्या माध्यमातून चेक करू शकता. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, कॅनरा बँक आहे, त्यानंतर बाकीच्याही प्रायव्हेट बँक आहे. म्हणजे सगळ्या बँकेत पैसे येतील, पण पोस्टाच्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे येतात, कारण की तिथला प्रॉब्लेम नसतो, आधार लिंकिंग ऑलरेडी झालेलं असतं. तर या दृष्टीने तुम्ही तुमचं बँक खातं चेक करा, आधार लिंकिंग ओके आहे का, थोडाफार बॅलन्स त्या खात्यामध्ये नक्की राहू द्या. नाही तर बऱ्याच वेळा महिला काय करतात, हप्ता आला का काढून घेतात, तर असं करू नका. तर त्यामध्ये जे आहे थोडेफार पैसे राहू द्या, 500 रुपये 1000 रुपये त्यामध्ये बॅलन्स त्या ठिकाणी शिल्लक राहू द्या, जेणेकरून ते खातं ॲक्टिव्ह राहील आणि तुम्हाला पैसे यायला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. अशा नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.